शहर व जिल्ह्यातील नागरिकांना मार्च महिन्यापासून सतत चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे असणाऱ्या तापमानाचा सामना करावा लागला. त्यात आता दिलासा मिळाला असून तेवीस एप्रिल नंतर पहिल्यांदाच सोलापूरचे तापमान चाळीस अंशांच्या खाली गेले. शुक्रवार दहा मे रोजी सोलापूरचे तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतके होते. मार्च महिना सुरू झाल्यापासून तापमानात प्रचंड वाढ झाली. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून तापमान एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत गेले होते. पाऊस व ढगाळ वातावरणामुळे काही दिवस तापमान कमी झाले होते. हा अपवाद वगळता बहुतांश दिवस एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढेच तापमान होते. वाढत्या उष्णतेमुळे लोकांच्या आरोग्यावर अनेक परिणाम दिसून आले. लोकांना चक्कर येणे, उलटी, मळमळ यांसारख्या आजारांचा सामना करावा लागला. आताही तापमान कमी झाले असले तरी उन्हाचा त्रास कमी झालेला नाही. दहा मे रोजी सकाळपासून सूर्यदर्शन झाले नाही. सूर्य दिसत नसला तरी या दरम्यान प्रचंड उकाड्याचा सामना सोलापूरकरांना करावा लागला. दुपारनंतर ऊन पडण्यास सुरुवात झाली. संध्याकाळी जोराचा वारा वाहिला. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार दहा मे ते तेरा मे दरम्यान पावसाची शक्यता आहे. चौदा मे रोजी पावसाची स्थिती असल्यास तापमानात आणखी घट होऊ शकते. पाऊस आल्यास तापमान कमी झाले तरी उकाड्याचा सामना करावा लागू शकतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.